बघा, साड्या घ्यायला आलो, बांधणीची साडी ना. उल्हासनगर. हा.
वरती गेलतो ना का?
ये इथून.
कुठून?
कुठून? चल मी हो. चला, आता काय घेते बघा. कुठं? अभी.
बरोबर आहे ना?
आता बघा, मेकअपचं सामान घेते. काय आहे माहिती आहे का? दीपावली आली ना, म्हणून दीपावलीची खरेदीची वाट लावून ठेवली हिने. जवळजवळ पैसे सांगणार नाही, पण वाट लावले. खिसा खाली करते प्रत्येक वेळेस.
वो चला रहा ना बेचारा. वाईफाई ले. जम्मू कश्मीर खड़ी है, कहाँ नहीं रहेगा.
मेकअपचं सामान घेतलेलं आहे बघा.
460.
460.
कम करो ना. 140 रुपये घेतले.
केवढा?
140.
मेकअपचे सामान घेतलेलं आहे. भाई जी का दुकान देखो ना. नमस्ते, गुड मॉर्निंग, जय माता दी. आता आम्ही गाडी पुसायला हे घेतलं मस्तपैकी. क्या है? मावशी बसले एकाला. बघा, ही मस्तपैकी लक्ष्मीच्या सामानाची आडे.
इच्छेवर भेटतो खाली, काय भेटत नाही तुमच्याकडे.
चष्मेवाले बसले मस्त. अरे कुपारी डोकटा घेऊन फिरते मस्तपैकी. डोकट्यान सामान भरले. चला, आता बघा, आम्ही मस्तपैकी घेण्यासाठी आलो. चला, आता आम्ही ड्रेस घेतो.
भारी दिसेल, चांगला आहे घ्यायचं. मी सुनबाईला घेतलेला आहे, आता ती जीपे करते. पारसिकमधून कर. बघा. नाही पाणी पितो मस्तपैकी. बघा, आता आम्ही नारळ पाणी पिऊन चांगल्यापैकी रांगोळीसाठी घेते जरा.
कितीला?
चला, आता मी उल्हासनगरमधून निघालो आणि कारिंद रताळी आणल्या खावायला. चला, आता आम्ही भिवंडीला जातो. आज आम्ही काही घरी नाही. हे बघा, दीपावलीसाठी मस्तपैकी ते बनवलेत बघा, कलरफुल पताका. आता आम्ही सकाळपासून बाजारपेठ घुमत होतो, आपला उल्हासनगर, कल्याण, भिवंडी. आता घरी निघायला चाललो, पण घरी निघालो वलपाड्यावर थोडीशी ट्रॉफिक लागले. आणि आकाशात बघा किती भारी सोनेरी, सोन्यासारखं आकाश एकदम भारी निघले. तर बघा मस्त.
सिल्वर वाटतं, सिल्वर.
हा सिल्वर.
सिल्वर वाटतं, सिल्वर सुंदर.
ते कसं पेटला, कसा बघा पेटला, एक नंबर पेटलाय आता आकाश.
ट्रॉफिक संपाची.
आता ट्रॉफिक हे सांगते कवा संपाची, आता ते ट्रॉफिक वर आहे. पोलाय साहेब आत्ता थांबवला तर आता.
का एवढा बुरट कानाला झालाय.
Good morning. आज काय बघा आज
माझा शुक्रवार.
म्हणजे कामगारांचा अविनाश आलेला आहे. हा, जय महाराष्ट्राची गाडी कचरा होता यो आपल्या शालेजवळ, तो इथून इथे आले.
फुला पण बघा किती आणल्यात. फुल एकदम एक नंबर फुलं आणल्यात. कोणी केली इकडे लसूण चोकल त्या, कारण एकेकर कोंबडा एकेकर पाय सूप घेतलेले आहेत आम्ही. आता आमचा हा टीव्हीचा आम्ही लाइटिंग पण लावले बघा. हे कंदील आहे, सुंदरपैकी लाइटिंग सजावट झालेली आहे मस्तपैकी बघा. चला आता बघूया काय करतात मस्तपैकी. आता दोघी जणी बी लागल्यात मस्तपैकी टुकटुक करीत. आता दीपावलीचा काहीतरी बनवायला घेतले. काय लाडू? कोणचा लाडू ना तू?
मी सगळं काढून देतो, मम्मी बनवते.
साईज बिझनेस का? चला आता दोघी जणी लाडू बनवतात. लाडू म्हणजे ओरिजिनल गावठी भाषेत लाडू, करंजा. दुसरा तुमच्या घराकडे बोलता ना शिंगरी मिंगरी किंगडी.
शिंगरी,
आता आम्ही त्या लाडवामध्ये सुत्तलफणी आणि रवा ना तो मिक्स केलेला आहे आणि मस्तपैकी शिंगरी बनवू आम्ही.
हा मिक्स
पाहिजे असेल त्यांना आवडली ना तर मग शिंगडी आम्ही तुम्हाला पाठवू, कमेंटमेंटमध्ये टाका. चला आता आम्ही जातो, जरा विश्रांती घेतो. आज धनतेरस आहे. आमचे धनामध्ये काय काय आम्ही धान्य बघा. आता पहिला उडीद,
मूग,
मूग, चवली, चना, शेंगदाणा ते मिक्स आणि ते ज्वारी. चला बघा आता आम्ही मस्तपैकी केलेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करू. कुबेराचा आहे, दक्षिणेकडे लावायचा, बरोबर. आणि आम्ही मिठाई आणले. चला आता बघूया मस्तपैकी पहिला दिवस दीपावलीचा शुभमुहूर्त आणि तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. चला बघूया, हाय गाईड बघूया. चला चला घ्या स्टार्ट.
बाबाशी सांगते रातची
चला, कसा वाटला तुम्हाला?
हे खूप छान, सगळ्या प्रकारचे पक्षी प्राणी या ठिकाणी आहेत. तिरुअनंतपुरम येथील झू अर्थात प्राणी संग्रहालयामध्ये आम्ही संपूर्ण अशोका टुरिझमच्या माध्यमातून सगळे आमचे सहप्रवासी आहेत, सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. सगळ्या जवळपास 4 ते 5 गावातील सगळेजण आणि सगळे खूप एन्जॉय करतात. आणि प्राणी संग्रहालयात अतिशय चांगल्या प्रकारचे पक्षी आहेत, विविध प्रकारचे पक्षी आहेत. वाघ बघायला मिळाले आम्हाला, पट्टेवाला वाघ बघायला मिळाला, बिबट्या बघायला मिळाला, पांढरा वाघ सुद्धा बघायला मिळाला, सगळ्या प्रकारचे पान गेंडे सुद्धा बघायला मिळाले, गेंडा बघायला मिळाला, दोन शिंगी गेंडा बघायला मिळाला, सगळ्या प्रकारचे प्राणी बघायला मिळाले. खास करून काळवीट सुद्धा बघायला मिळाला, सांबर बघायला मिळाला, त्यानंतर भेकराची जाती बघायला मिळाल्या. खूप चांगलं एन्जॉय आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे खूपच.
चला, बाय बाय.
पोलीस पाटील आमच्यासोबत आहेत, ते नक्की बोलतील. पण कसं वाटलं म्हणजे तुम्ही सुद्धा या ठिकाणी फॅमिली सहित?
एकदम मस्त.
कसं वाटतं म्हणजे तुम्हाला हे?
एकदम भारी. एक नंबर लोकेशन वगैरे.
खूप छान वाटतंय.
फक्त आपल्याला थोडी हीटचा प्रॉब्लेम आहे. हीट फारच एकदम जोरात आहे.
हीटनं थोडंसं आपल्याला दिलेलं आहे, पण नो प्रॉब्लेम, आपण एन्जॉय केलेला आहे.
हो, चला.
कारण काही गोष्टी थोडीशी ॲडजस्ट करून घ्याव्या लागतातच गेल्यानंतर. काश्मीरला गेल्यानंतर जास्त थोडंसं ॲडजस्टमेंट करावं कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
नाही, घ्यायला लागतंच. मोसम बदली होतच. नाही, हा. चला.
चला.
लक्ष्मीचा जार आहे, प्रत्येकाच्या घरात पाहिजे हा.